NANDURBAR जिल्ह्यामधील शहादा तालुक्यातील कुसुमवाडा ते फतेपूर या रस्त्याचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 2 कोटी रुपये खर्च करून नवीन रस्त्याचं काम करण्यात येत आहे. मात्र करण्यात येत असलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं असून रस्ता शासनानं दिलेल्या निकषांप्रमाणे तयार होत नसून रस्ता तयार झाल्यास जास्त काळ टिकणार नसल्याचं शासनाकडून देण्यात आलेल्या 2 कोटी रुपयांचा निधी पाण्यात जाण्याची भीती आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची गुणवत्ता तपासणी करावी, तसेच गुणवत्तेप्रमाणे रस्त्याचं काम करण्यात यावं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत सुरू असलेल्या कामाची गुणवत्ता नसल्यानं वर्षभरही हा रस्ता टिकणार आहे अशी शक्यता काही जणांना जाणवते. या रस्त्याच्या परिसरातील 52 गावातील नागरिक त्याचा उपयोग करणार आहेत. म्हणून या रस्त्याचं काम गुणवत्तापूर्वक करण्यात यावं, अन्यथा नागरिकांना रस्त्यावर उतरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन करावं लागेल असं सामाजिक कार्यकर्ते मनलेश जयस्वाल यांनी सांगितलं आहे.
आता आपण फत्तेपूर ते कुसुमवाडा या रस्त्यावर उभं आहोत. सदर रस्त्याचे काम सुरू आहे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे. हे काम सुमारे 2 कोटी 34 लाख रुपयाचे आहे, परंतु प्रत्यक्षाची कामाची क्वालिटी आणि दर्जा बघता अत्यंत निकृष्ट, बोगस आणि दर्जाहीन काम सुरू आहे. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून का शासनाचा जो पैसा आलेला आहे तो योग्य रीतीने वापरून हे रस्त्याचं काम दर्जोयुक्त करावं, चांगल्या दर्जाचं करावं, पण ठेकेदार आणि अधिकारी ऐकायला तयार नाही. खालून जे पद्धतीने चांगल्या पद्धतीचे काम केलं पाहिजे ते केलं जात नाही आहे. खालून बिलकुल डांबरचा उपयोग केला जात नाही आहे, सिमेंटचा उपयोग केला जात नाही आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं जात आहे. त्याच्यामुळे वर जरी चांगलं काम दिसत असेल पण खालून अत्यंत बोगस काम आहे. हा रस्ता वर्षभर सुद्धा टिकू शकत नाही आणि शासनाचा जो पैसा आहे तो वायाच जाणार आहे आणि या रस्त्याची अवस्था अगोदर सारखीच पुन्हा होणार आहे. हे दुर्दैव आहे. तरी आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, नाहीतर या शासनाचा पैसा वाया जाणार आहे. आणि या गावकऱ्यांना कमीत कमी या गावाच्या जवळ, या गाव कुसुमवाडा गावामध्ये PSC आहे, कमीत कमी 52 गावं जोडलेली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल आणि या खड्ड्यांमुळे आगामी काळात जर दुर्घटना घडली याला शासन, ठेकेदार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील हे लक्षात घ्यावं. आणि या रस्त्याचं काम व्यवस्थित होत नसेल तर शासनाकडे आंदोलनाशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही.